नवनियुक्त खासदार अमर काळे यांच्याच करिता आयोजित वाढदिवसाच्या कार्यक्रमाला स्वतःच राहिले गैरहजर. अंबिका हिंगमिरे यांचा डाव फसला. अमरावती जिल्ह्यात मागील वेळी गुन्हा दाखल झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ता अंबिका हिंगमिरे यांनी वर्ध्यात सामाजिक कार्यासाठी आपली छावणी उभारली. वर्ध्यात अनेक नेत्यांची छायाचित्रे लावून जाहिरातीवर लाखो रुपये खर्च करण्यात आले. वर्धा येथील एका कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी अंबिका हिंगमिरे यांनी स्वतःला मानसकन्या म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह स्वतःचा फोटो लावून प्रचाराची सुरुवात केली होती. मात्र वर्ध्यातील एका ज्येष्ठ पत्रकाराने नाना पटोले यांना अंबिका हिंगमिरेबद्दल विचारले असता नाना पटोले यांनी अंबिका हिंगमिरे यांना माझे छायाचित्र वापरू नका अशा चर्चेला उधाण आले होते. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. आता तर चक्क वर्ध्याचे नवनियुक्त खासदार अमर काळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अंबिका हिंगमिरे यांनी काही वृत्तपत्रांना लाखो रुपयाच्या जाहिराती देऊन वर्धा जिल्ह्यात मोठमोठे होर्डिंग बॅनर लावले आणि त्यांच्या हस्ते वैद्यकीय मदत केंद्राचे उद्घाटन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मात्र नवनियुक्त खासदार अमर काळे हे त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमालाच अनुपस्थित राहिले. ते या कार्यक्रमाला का आले नाहीत याबाबत सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. अंबिका हिंगमिरे या नेहमीच सामाजिक स्तरावर लोकप्रतिनिधी, मंत्री, खासदार, आमदार यांच्याशी सामाजिक कार्यासाठी जवळकी वाढविण्याचा प्रयत्न करतात. मात्र यावेळी नवनियुक्त खासदाराने अमर काळे यांनी हा प्रयत्न धुडकावून का लावला? अंबिका हिंगमिरे यांचा डाव तर फसला नाही ना, असा यश प्रश्न यावेळी निर्माण झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील अकोला रोडवरील मिर्झापूर येथे अंबिका हिंगमिरे यांचे अंबिका सुधार केंद्र असून अन्य एका ठिकाणी महिला सुधार गृह आहे. अंबिका हिंगमिरे या महिला सुधार केंद्रासाठी अनुदान मिळवण्यासाठी राजकीय व्यक्ती, मंत्री, खासदार आणि आमदार यांचा पाठिंबा घेतात हे सर्वश्रुत झाले आहे. मुख्य संपादक विल्सन मोखाडे.